मित्रांनो नमस्कार. काव्यमालेच्या चौथ्या भागामध्ये आज पुन्हा आम्ही तुमचं स्वागत करतो आहोत. आपण या मालेला उत्तम प्रतिसाद देत आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला जर आवडलं तर आपण नक्की लाईक करा, कॉमेंट करा. आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पहिल्या कवितेचे शीर्षक आहे चालत गेलो मी. आपल्या धुंदीत चालत गेलो मी, आपल्या धुंदीत चालत गेलो मी, माझ्यानेच मला भागत गेलो मी. आपल्या धुंदीत चालत गेलो मी, माझ्यानेच मला भागत गेलो मी. जरी भेटले धोके जागोजागी, जरी भेटले धोके जागोजागी, परक्यास आपले मानत गेलो मी, परक्यास आपले मानत गेलो मी. मध लावून त्यांनी दिल्या वेदना, मध लावून त्यांनी दिल्या वेदना, त्यातही आनंद मानत गेलो मी, त्यातही आनंद मानत गेलो मी. उभारले त्यांनी मजल्यावर मजले, उभारले त्यांनी मजल्यावर मजले, घर मानवतेचे सजवत गेलो मी, घर मानवतेचे सजवत गेलो मी. कित्येक लाभले वाटेत काटे, कित्येक लाभले वाटेत काटे, त्यास फुलासम मानत गेलो मी, त्यास फुलासम मानत गेलो मी. नाही खंत ना तक्रार कोणतीही, नाही खंत ना तक्रार कोणतीही, साऱ्यांना पदरात घालत गेलो मी, साऱ्यांना पदरात घालत गेलो मी, साऱ्यांना पदरात घालत गेलो मी. आजच्या दुसऱ्या कवितेचे शीर्षक आहे बहाणे. गाऊ नकोस आज वादळाचे गीत, गाऊ नकोस आज वादळाचे गीत, फुलांच्या तळाशी निजला असे मीत, फुलांच्या तळाशी निजला असे मीत. साज असे कर्कश बेसूर तराणे, साज असे कर्कश बेसूर तराणे, वाटे ते सारे अवेळी बहाणे, वाटे ते सारे अवेळी बहाणे. गोंधळात हरले रेशमी ते सूर, गोंधळात हरले रेशमी ते सूर, काळवंडले रे चांदण्यांचे नूर, काळवंडले रे चांदण्याचे नूर. मनीपाखरांच्या एवढी रे आस, मनीपाखरांच्या एवढी रे आस, मोकळ्या गगनात घेता यावा श्वास, मोकळ्या गगनात घेता यावा श्वास.